तर मंडळी, आपण आता करूया झणझणीत असं भरलेलं वांग, ज्याला आमच्या भागाकडे म्हणतात वांग्याची यनगाई. वांगी घेतलेली आहेत. वांगी, कांदा, कोथिंबीर, लसूण, सोबत एक मिरची घेतलेली आहे. तर आता आपण प्रथम कांदा चिरून घेऊया, कोथिंबीर बारीक चिरूया आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेऊया. तर मी कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर ही मस्त बारीक चिरली आहे, ही आलं लसूणची पेस्ट केली आहे, मस्त खलबलत चेचून मी गेलेली आहे. ही वांगी जी आहेत दाट देठासकट मी ठेवली आहेत, हे बघा दाखवते. तर आपण आता फोडणी घालूया. माझी कढई गरम झालेली आहे आता, तर त्यामध्ये मी तेल टाकते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कांदा, आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया आणि तांबूस रंगापर्यंत भाजूस तोपर्यंत आपण हा कांदा परतत राहायचा. मंद गॅसवर थोडासा कांदा माझा खरपूस रंगाचा उचलून मी भाजत आहे, तोपर्यंत आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी त्याचा मसाला तयार करून घेऊ. तर मी हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, चवीनुसार मी नमक टाकते, तिखट, त्यामध्ये ही कोथिंबीर आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पाणी घालून हे एकजीव करून घ्यायचं आहे. हा माझा मसाला रेडी आहे. तर ही अशी वांगी चिरलेली होती, त्यामध्ये मी भरून घेते तो मसाला. हे अशा पद्धतीने मी वांगी भरून घेतलेली आहे आणि मा आता कांदाही बऱ्यापैकी भाजत आला आहे. तर आपण ही वांगी ह्यामध्ये टाकून भाजून घेऊया. बारीक गॅसवर ही वांगी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर हे अशी वांगी भाजलेली आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी करून घेऊया, लागेल तेवढं पाणी घाला आता आणि उकळ काढा चांगली एक अशी. तर माझी ही मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली वांग्याची भाजी ते.